सांगली येथील महावीर उद्यानाजवळ दुचाकीवरून आलेल्या दोघांनी चालत निघालेल्या महिलेचे साडेतीन तोळ्याचे मंगळसूत्र हिसडा मारून लांबवले. ही घटना बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली. याबाबत संगीता बाबासाहेब गुंजाटे वय बावन्न राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी गुंजाटे या दररोज सायंकाळी महावीर उद्यानात चालण्यासाठी येतात. बुधवारी चार वाजता त्या घरातून निघाल्या. साडेचारच्या सुमारास उद्यानाजवळ आल्या असता दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसडा मारून लंपास केले. चोरट्यांनी हेल्मेट घातले होते. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरट्यांच्या शोधासाठी एल सी बी आणि विश्रामबाग ठाण्याकडील तीन पथके रवाना करण्यात आली आहेत. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्हीची तपासणी केली असून चोरटे आप्पासाहेब बिरनाळे कॉलेजकडे दुचाकीवरून जाताना दिसत आहेत. रात्री गुंजाटे यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार चोरट्यांविरोधात पावणे आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपअधीक्षक विमला यम यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या.